जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
तिथं ते वाढवा ना फ्लॅश.
नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज आपण भोकरदन तालुक्यातील उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसलेलो आहे आणि सोयगावची मंडळी, महिला मंडळी आपल्यासोबत आहे. आणि सोयगावचं प्रकरण जे आहे हे गट नंबर 221मधलं आहे, 121, सॉरी हा, गट नंबर 121मधलं हे रस्त्याचं प्रकरण आहे.
100.
आणि ह्या रस्त्याचा विषय असा आहे की ह्या खसरा पाणी पत्रकामध्ये 1982मधली त्यामध्ये नोंद आहे. संबंधित व्यक्तीने तो नाला वावराची लेवल केली आणि तो नाला दाबून टाकलेला आहे, म्हणून ह्या लोकांना आज रोजी त्या ठिकाणी येण्या जाण्यासाठी त्रास होतो आहे. गरोदर मातांना डिलिव्हरीसाठी आणण्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी रस्ता नसल्यामुळे ह्या लोकांनी आज उपविभागीय अधिकारी कार्यालय भोकरदन या ठिकाणी आज उपोषण मांडलेलं आहे. तरी संबंधित तहसीलदारांना मी बोललो आत्ता, त्यांनी सांगितलं विषय चालू आहे, विषय झाल्यानंतर मी बोलतो. तहसीलदार, मंडळाधिकारी, तलाठी यांना जिल्हाधिकाऱ्याचं पत्र आहे. जिल्हाधिकाऱ्याचं पत्राचं असं म्हणणं आहे का तात्काळ ह्या रस्त्याची पाहणी करून पंचनामा करून अहवाल सादर करावा आणि या लोकांचा रस्ता मोकळा करून देण्यात यावा, यासाठी या ठिकाणी बसलेलो आहे. परंतु आज अशी आशा आहे आज संध्याकाळपर्यंत हे पंचनामा व्हायला पाहिजे. तसाच दुसरा विषय भोकरदन तालुक्यातील कुकडी या ठिकाणचा गट नंबर 226मध्ये 21 हेक्टर गायरान जमिनीमध्ये या लोकांना सौर ऊर्जा प्रकल्पासाठी जमीन दिलेली आहे. परंतु नकाशाप्रमाणे भूमी अभिलेखच्या नकाशाप्रमाणे ही जमीन त्यांनी ताब्यात घ्यावं, परंतु तसं कुठल्याही प्रकारचं झालं नाही आणि पोलीस लोकांचं त्या ठिकाणी दुर्लक्ष होताना दिसत आहे. दुसरीकडचं अतिक्रमण काढत आहे, परंतु त्या ठिकाणचं अतिक्रमण अजूनही निघलेलं नाही. तरीही पोलीस स्टेशन असेल, ATM असेल, तहसीलदार असेल यांनी तात्काळ त्या ठिकाणी कुकडीमध्ये जाऊन पाहणी करून पाहणी पंचनामा आणि त्या ठिकाणी अतिक्रमणधारक कोण कोण आहे त्यांची यादी आम्हाला द्यावी, म्हणजे जेणेकरून आम्हाला त्यांचा त्रास होणार नाही आणि ती यादी आम्हाला या ठिकाणी पॅन्डलमध्ये त्या नावाची निश्चित लावता येईल का अतिक्रमणधारक अजून त्या ठिकाणी कोण राहिलेले आहेत. तरी शासनाने तात्काळ याची दखल घ्यावी. पाहूया पुढच्या भागात. धन्यवाद. नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत.
अरे बाबा, आता जुन्या तहसीलला म्हणलं मी, जुन्या तहसीलला.
काय नाव तुमचं?
सिंधुबाई दादाराव इंगळे, राहणार सोयगाव देवी. आमची जी दलित वस्ती आहे इथलचे सगळे महिला मंडळ, शेतकरी मजूर आणि खूप वर्षापासून ते शेतामध्ये राहतात, पण त्यांना जाण्याचा मार्गच नाही आहे. कारण की ग्रामपंचायत साहेबांनी आम्हाला अर्धा रस्ता बनवून दिलेला आहे, बाकीचा थोडासा आहे. पण समोरच्या एका माणसाने थोडंसं अडवून ठेवलेलं आहे. तरी इतकी मुलांची आणि महिलांची इतकी दैन होती आहे आणि सामान आणण्याची पण खूप परेशानी होत आहे. तर त्यांनी आम्हाला गाडीसुद्धा जाऊ देत नाही. रस्ता अडवणूक खूप केलेली आहे. दगडं ते मारतात, जाऊ नका इथून, तुमचं काही नाही आहे, इथून रस्ता नाही आहे तुमचं, तिकडून बांधावर रस्ता आहे, इथून जायचं नाही, इथून यायचं नाही, असं म्हणून धमकी देऊन सनी महिलांना परेशान करू राहिले. आणि शाळेत जाण्यासाठी मुलांची इतकी परेशानी होत आहे. आणि तात्काळ जे आजारी पेशंट असलं किंवा डिलिव्हरीचं असलं तर त्यांना तात्काळ असं उचलून न्यावं लागतं. तरी सरकारने याचा विचार करून आम्हाला मार्गदर्शन द्यावे आणि आमच्या रस्त्याचा प्रश्न सोडावे, ही नम्र विनंती.
आपलं काय नाव?
रामदास किसन इंगळे.
बरं, काय समस्या आहे नेमकी तुमची?
आमच्यावाली समस्या अशी आहे साहेब, आम्हाला रस्त्याची अडचण आहे. पूर्वीपासून आमचा रस्ता आहे वडिलापाडीलापासून, आणि आता जवळपास वर्षी दीड वर्षी 2 वर्षापासून सतत आडोआडवी आडोआडवी चालू आहे आमच्या रस्त्याची. त्याच्यामधून आमच्या पोराची लेकरा बाळाची जाय यायची खूप अडचण आहे. जो विरुद्ध माणूस आहे तो सारखाच रस्ता पूर्ण काढून घेतोय. पावसा पाण्याची अडचण येते, पोराची शाळेची अडचण आहे. मग ग्रामपंचायतनं आम्हाला अगोदर सिमेंट रोड तयार करून दिले अर्धा अर्धा, आणि त्याच्यानंतर आता फक्त समोरचा जो माणूस आहे त्यानंच फक्त आमचा रस्ता अडवलेला आहे. तर असं म्हणणं आहे आमच्यावालं SDM साहेबानं, तहसीलदार साहेबानं त्याची तात्काळ चौकशी करावं, पाहणी करावं आणि आमचा रस्ता आम्हाला मोकळा करून द्यावा, हीच आमच्यावाली साहेबाला विनंती आहे. आणि आता आमच्यावाली दोन शब्द बोलून संपवतो.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.